जय गुरुदेव. नमस्कार. आपण आजपासून अध्यात्मविषयक माहिती घेणार आहोत. यामध्ये वेगवेगळ्या विषयांना आपण स्पर्श करणार आहोत की जसं अध्यात्माचं महत्त्व काय आहे आणि अध्यात्म हे जे आहे हे कसं जाणून घ्यायचं आहे, कारण की हे अनंताचं ज्ञान आहे जे आपल्याला प्राप्त करायचं आहे. हे प्राप्त करत असताना त्यामध्ये काही चुका होतात आणि त्या चुका झाल्यामुळे आपली म्हणावी तशी प्रगतीही होत नाही. तर त्या चुकांबरोबर आपण बोलूया. अशा सगळ्या विषयांवर आपण स्पर्श करत आपली साधना कशी वाढेल, आपली उपासना कशी वाढेल आणि परमार्थामध्ये आपली उन्नती कशी होईल, आपला प्रपंच उत्तम होईल आणि परमार्थसुद्धा उत्तम व्हायला हवा, यासाठी आजपासून आपण या विषयाला स्पर्श करत आहोत. तर प्रथम या सत्संगाचं महत्त्व काय आहे, या प्रवचनाचं महत्त्व काय आहे? कारण की आज आपण प्रत्येकजण, प्रत्येक जीव हा आनंदासाठी धडपडत असतो. प्रत्येकाला आनंद हवा आहे. फक्त आनंद तो सुख यामध्ये शोधत असतो. तर आपण सुख काय, दुःख काय, आनंद काय या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर आज प्रत्येकजण जसं म्हटल्याप्रमाणे काही ना काहीतरी करत असतोय. कीर्तन ऐकतोय, प्रवचन ऐकतोय, काहीतरी वाचन करतोय, या सगळ्या गोष्टी घे करतोय, तो जाणून घेतोय. पण हे जे ज्ञान आहे, हे जे ज्ञान आहे हे कोणाजवळून तरी आपल्याला शिकायला पाहिजे. कोणीतरी मार्गदर्शक लागतो. कारण की आपण स्वतःच्या मनाने जर या गोष्टी करायला सुरुवात केली किंवा करत असू तर त्याच्यामध्ये कुठे थांबायचं आणि ते कितपत करायचं हे कळत नाही. त्याच्यासाठी मार्गदर्शक हा जरुरी असतो. म्हणूनच अध्यात्मामध्ये म्हटलेलं आहे की गुरुशिवाय तरणोपाय नाही. कारण की गुरु ही एक व्यक्ती नसून एक तत्व आहे. त्या तत्वाचं मार्गदर्शन करणारी, कारण की तत्व हे कधीही बदलणार नाही. तत्व हे कायम आहे. म्हणजे मागे पण होतं, आज आहे आणि उद्या पण राहणार आहे. सांगणार जे आहेत, जे गुरुपदावर आहेत ते बदलल्या गेलेत, पण तत्व कधीही बदलत नाही. त्यामुळे हे सांगणारा कोणीतरी पाहिजे आणि ज्यांना हा सांगणारा भेटला त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून, पूर्ण श्रद्धा ठेवून त्याचं आचरण केल्यानंतर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंद हा येतो आणि येत आहे. जसं आता प्रत्येक संस्था किंवा प्रत्येक जे मंडळ आहेत या अध्यात्माचा प्रचार प्रसार करतायत, आपण बघतो. आता आपल्यासारखेच ते पण व्यक्ती आहेत, त्यांना पण प्रपंच आहे, ते पण नोकरी करतायत, या सगळ्या गोष्टी करतायत, पण याच्यातनं ते वेळ त्यासाठी का देतात? वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी स्वतःचे पैसे खर्च करतात, येण्या जाण्याचं भाडं म्हणा किंवा इतर हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वेळेचा सुद्धा त्याग करतात. आता हे करण्यामागचं कारण काय? कारण की बघा की जसा आपला प्रपंच आहे तसा त्यांचा पण प्रपंच आहे. ज्या प्रकारे आपण नोकरी करतोय त्याप्रमाणे ते करतायत. म्हणजेच काय, त्यांच्याजवळ चोवीस तास आहे आणि आपल्याकडे सुद्धा चोवीस तासच आहे. मग त्या चोवीस तासातला ते अध्यात्मासाठी का वापर करतात, प्रचार प्रसारासाठी का तो वेळ देत आहेत, हे जर आपण जाणून घेतलं तर त्यानुसार मग आपल्याला सुद्धा या अध्यात्माला, या प्रपंचासाठी, या प्रपंचातून परमार्थ करण्यासाठी आपल्याला वेळ देण्याची आवश्यकता वाटेल. तर ही जी मंडळी आहे, सगळेजण आहेत, यांना एक आनंद मिळालेला आहे. तो आनंद आनंद हा जो असा आहे तो शब्दामध्ये आपण व्यक्त करू शकत नाही, कारण की आनंद ही अनुभूती आहे आणि अनुभूती ज्यावेळेस आपल्याला येते ना त्यावेळेस माणूस स्थिर होतो एका ठिकाणी. आपण नुसतं वाचन केलं, प्रवचन ऐकलं किंवा इतर या सगळ्या गोष्टी अशा केल्यात, पण ते जोपर्यंत आचरणात जर आणलं नाही तर आपल्याला अनुभूती येणार नाही. कारण की जसं म्हटलं, अध्यात्मशास्त्र हे अनुभूतीचे शास्त्र आहे आणि अनुभूती ही साधना केल्याशिवाय येत नाही. आता ही जी साधना करणं आहे, या साधनेसाठी आपल्याजवळ जे जे आहे, जसं सर्वांकडे आहे, पंचमहाभूताचं शरीर आहे, मन आहे, बुद्धी आहे, प्रारब्धाने मिळालेलं जे जे आहे, पैसा आहे, जे काही आहे, या सर्वाचा आपल्याला काही प्रमाणात तरी तो त्याग करावा लागेल.
म्हणजे शरीराने आपल्याला सेवा करावी लागेल, मनाने नामस्मरण करावं लागेल, बुद्धीने चिंतन करावं लागेल. अशा जेव्हा आपण गोष्टी करत जाऊ तर त्यानंतर आपल्याला ती अनुभूती येईल आणि अनुभूती आपल्याला आली की त्यानंतर आपली साधना ही सुरुवात होते. अध्यात्माचा हा जो प्रवास आहे तो प्रवास आपला सुरुवात होतो. आता हे करण्यासाठी सुद्धा जसं पहिले म्हटल्याप्रमाणे कोणीतरी सांगणारा पाहिजे. आपण आपल्याच मनाने जर एखाद्या वाटेवर गेलो आणि त्या वाटेवरून जात असताना आपल्याला ज्या ध्येयापर्यंत जायचं आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे ते ठिकाण आपल्याला माहिती नाही आहे, तो रस्ता माहिती नाही आहे आणि आपण आपल्या मनाने जर त्या ठिकाणी जायला लागलो तर काय होणार? आपण त्या ध्येयाच्या ठिकाणी लवकर पोहोचू शकणार नाही, कारण की आपल्याला तो रस्ता माहिती नाही आहे. मग रस्ता सांगणारा जर कोणी आपल्याला भेटला की बाबा तू या ठिकाणाहून इथे जा, मग तिथून डावीकडे वळ, उजवीकडे वळ वगैरे वगैरे वगैरे, तर आपण लवकर पोहोचू. मग अशाच प्रकारे हा जो जन्मानुजन्माचा जो प्रवास आहे, हा जन्मानुजन्माचा आपला जो प्रवास आहे की जो आपल्याला हे शरीर मिळालेलं आहे, हे शरीर जसं संतांनी सांगितल्याप्रमाणे की शरीर एक वाहन आहे. वाहन कशाचं आहे? तर या वाहनामध्ये बसलेला जो आत्मा आहे, जो प्रारब्धाने पूर्णपणे झाकलेला आहे, तर ते प्रारब्ध दूर होऊन तो आत्मा परमात्म्यामध्ये विलीन होणं म्हणजे स्वस्वरूपाची ओळख होणं, यासाठी हे शरीर आहे, हे वाहन आहे. तर अशा वाहनातून आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे, मात्र यासाठी गरज लागणार आहे ती मार्गदर्शकाची. तर अशाच प्रकारे आनंदकुटीमध्ये हा आम्ही प्रचार प्रसार गुरूंच्या आज्ञेने सुरू आहे. इथे दर रविवारी वेगवेगळ्या ठिकाणाहून साधक येत असतात. त्या ठिकाणी अखंड चालणारा यज्ञ आहे जो दोन हजार एकोणीसपासून अखंड सुरू आहे. तिथे चैतन्याचा स्रोत आहे. अशा ठिकाणी आपण आल्यानंतर साहजिकच आपले नकारात्मक जे विचार आहेत ते विचार दूर होऊन माणूस सकारात्मक होतो आणि त्या चैतन्यामध्ये आपण जेव्हा यज्ञाला बसतो तिथे दर रविवारी ब्रह्मयाग होतो.
सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये, सद्गुरूंच्या दृष्टीमध्ये आपण जी काही सेवा करतो ती त्यांच्या ठिकाणी रुजू होते. त्याचप्रकारे आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं उत्तर तिथे दिलं जातं, म्हणजे प्रापंचिक नव्हे, परमार्थिक. तर त्या परमार्थिक जे आहेत त्याच्यावर जेव्हा तिथे सत्संग होतो तर त्यावर मनामध्ये जे बराच प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तर मिळाल्यानंतर आपली साधना ही पुढे वाढ होते. तर अशा प्रकारे दर रविवारी तिथे हा कार्यक्रम सुरू असतो. तर आपण पण सर्वांनी त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा. एकदा तिथे आलात की तुम्हाला पण सद्गुरूंची कृपादृष्टी प्राप्त होती होईलच, आणि ही प्राप्त झाली की तुम्हालासुद्धा या अध्यात्माची, या आनंदाचा जो प्रवास आहे त्याची ओढ लागेल. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुढच्या भागामध्ये अजून सविस्तर यावर बोलूया, कारण की हे भाग आता सुरूच राहणार आहे, आपल्याला खूप टप्पा गाठायचा आहे. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुढच्या भागात आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.